नमस्कार मित्रांनो, bandusha गायकवाड ऑफिशियलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण शिकणार आहोत CSC पोर्टलमधून मोबाईलचा रिचार्ज कसा करायचा. तर चला सुरू करूया. आपल्याला digitalseva portal log in करून घ्यायचं आहे. आपला युजर ID आणि पासवर्ड टाकून त्यानंतर कॅप्चा टाकून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर वरती सर्व्हिसेस टॅब येतात, तिकडे तुम्हाला टेलिकॉम सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इकडे मोबाईल प्रीपेडवरती क्लिक करायचं आहे. यानंतर इकडे सर्व ऑपरेटर दिसतील तुम्हाला, एअरटेल, BSNL, Reliance Jio, VI, BSNL, MTNL. यामधून तुम्हाला ज्या कंपनीचा रिचार्ज करायचा आहे तो ऑपरेटर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. चला तर मी VI select करतोय. इकडे आपल्याला कस्टमरचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर वेट करायचा आहे ऑफर विंडो ओपन होईपर्यंत. यानंतर आजकाल तर सर्वजण डायरेक्ट अनलिमिटेड रिचार्जच करतात, म्हणून आपल्याला शेवटी अनलिमिटेडवरती क्लिक करायचं आहे. अमाऊंट दिसते कस्टमरला कितीचा रिचार्ज करायचा आहे आणि बाजूला सर्व इन्फॉर्मेशन लिहिलेली असते की तो रिचार्ज किती दिवसाकरता अवेलेबल आहे. तर तुम्ही इकडून खाली स्क्रोल करून बघू शकता कस्टमरला कोणता रिचार्ज करायचा आहे, कोणत्या रिचार्जमध्ये किती GB data per day मिळणार आहे, किती SMS मिळणार आहे आणि त्या पॅकची व्हॅलिडिटी किती असणार आहे, हे सर्व मेन्शन असतं. त्यापैकी कस्टमरला कोणत्या प्रकारचा रिचार्ज करायचा आहे हे सिलेक्ट करा. जसं की कस्टमर म्हणाला मला 199चा रिचार्ज करायचा, तुम्ही शेवटला इकडे जा आणि सिलेक्टवरती क्लिक करा. त्यानंतर डायरेक्टली तुमचा जो वॅलेट पिन आहे तो टाका आणि पेवरती क्लिक करा. त्या कस्टमरचा रिचार्ज होऊन जातो. आणि रिचार्जची सर्व्हिस दिल्यामुळे आपल्या डिजिटल सेवा पोर्टलवरती ट्रान्झॅक्शनसुद्धा वाढतात. जसं की आपल्याला दर महिन्याला मिनिमम 50 ट्रान्झॅक्शन करायच्या असतात, कोटा आपण अशाद्वारे पूर्ण करू शकतो. तर माहिती आवडल्यास कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि माहिती शेअर करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.